दरम्यान याच संदर्भात पुण्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बोलताना माहिती दिली आहे. तेरा पैकी दहा मृतांची ओळख पटली असं Ajit Pawar म्हणालेले आहेत. तर जळगावची दुर्घटना अतिशय दुर्दैवी असल्याचंही Ajit Pawar म्हणालेत. मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्यांसाठी आगीची अफवा अनेकांसाठी आता जीवघेणी ठरली आहे. सामान्य श्रेणीतील प्रवाशांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दोन्ही बाजूने बाहेर उड्या घेतल्या आणि जीव वाचवण्यासाठी बाहेर गेले असताना तिथेच घात झालाय.
आत्तापर्यंत तेरा लोक मयत झालेले आहेत. दहा लोकांची ओळख पटलेली आहे. दहा जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे. तीनमध्ये थोडं शरीराच्या म्हणजे शरीर त्यांचं एक नाही आहे, ते जे गाडी अंगावरून गेल्यानं गेल्यामुळं त्याचे तुकडे त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यात एक पुरुष आणि दोन महिला आहेत आणि जखमी दहा आहेत, त्याच्यात आठ पुरुष आणि दोन महिला आहेत. अशा पद्धतीनं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्यामुळं घडलेली आहे.